शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण हळद बियाणे प्रक्रिया कशी करावी याबद्दल माहिती बघणार आहोत. योग्य बियाणे प्रक्रिया केल्यास हळदीचा उत्पादन खर्च कमी होतो आणि पीक रोगमुक्त व जोमदार उगम करते. चला तर बघूया हळद बियाणे प्रक्रिया कशी करावी. प्रथम गड्ड्या तीस मिनिटे स्वच्छ पाण्यात धुवून घ्या. त्यानंतर आपल्याला बियाणे प्रक्रिया करायची आहे. या ठिकाणी आम्ही आपणास दोन कॉम्बिनेशन सांगणार आहोत. त्यापैकी कुठलंही एक बियाणे प्रक्रिया केली तर त्याचे चांगले रिझल्ट आपणास मिळणार आहेत. चला तर पहिलं कॉम्बिनेशन बघूया. एव्हरगोल्ड शंभर एम एल, क्रुझर चारशे एम एल, दोनशे लिटर पाण्यामध्ये निवडलेले कंद पंधरा ते वीस मिनटं बुडवून ठेवायचे आहे. बियाणे चांगले सावलीत सुकवायचे आहे. त्यानंतरचं दुसरं कॉम्बिनेशन आहे साफ पावडर पाचशे ग्रॅम, कॉम्बी एक्स सुपर पाचशे एम एल. ह्यालासुद्धा दोनशे लिटर पाण्यामध्ये निवडलेले कंद पंधरा ते वीस मिनटं बुडवून ठेवायचे आहे. बियाणे चांगले सावलीत सुकवायचे आहे. त्यानंतर आपण ॲग्रीव्हिजनची प्रगत रूट किटचा पाण्याच्या द्रावणामध्ये दहा ते पंधरा मिनटे बियाणे बुडवून ठेवावे. प्रगत रूट किटच्या ऑर्डरसाठी स्क्रीनवरील नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. प्रगत रूट किटचा फायदा आपणास काय होणार आहेत हे आपण बघणार आहोत. तर गड्ड्यावरील बुरशी, जीवाणू आणि किडींचा धोका कमी होतो. पिकाची उगमशक्ती वाढते आणि उत्पादनात वाढ होते. बियाणे साठवून सुरक्षित होते. तर शेतकरी बांधवांनो, योग्य बियाणे प्रक्रिया केल्यास हळदीचे उत्पन्न निश्चितच वाढू शकते. ही प्रक्रिया आपल्या शेतामध्ये अंमलात आणा आणि आरोग्यदायी उत्पन्नवर्धक शेतीकडे पावले टाका. धन्यवाद.